नमस्कार मित्रांनो, अनेक तरुण मुलामुलींचा सतत एक प्रश्न असतो की आमचं वजन वाढण्यासाठी काहीतरी आम्हाला घरगुती चांगला उपाय सांगा, आम्हाला काहीतरी चांगले टिप्स द्या किंवा कोणतं तरी चांगलं औषध सांगा ज्याच्यामुळे आमचं वजन हे भरभर वाढेल. तर मित्रांनो, मुलं मुली हे जेव्हा शाळेमधून कॉलेजला जातात किंवा कॉलेजमधून त्यांना कुठला तरी जॉब लागतो, जॉबमुळे त्यांना कुठंतरी प्रवास करावा लागतो, अशा सगळ्या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांना त्यांच्या शरीराकडे पण लक्ष द्यावं लागतं. माझी पर्सनॅलिटी चांगली कशी राहील या दृष्टीने सुद्धा त्यांच्या मनामध्ये काही ना काही विचार येत असतात. त्यांना असं वाटतं की आपलंसुद्धा वजन हे व्यवस्थित असायला पाहिजे, ज्यामुळे माझी पर्सनॅलिटी ही चांगली दिसेल, चार लोकांमध्ये मी शोभून दिसेल, व्यवस्थित दिसेल. म्हणूनच मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप चांगला असणार आहे, खूप महत्त्वाची माहिती देणार असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, घरगुती उपाय करून घरच्या घरी एक महिन्यामध्ये 5 किलो वजन कसं वाढवता येईल यावरती हा व्हिडिओ असणार आहे. म्हणून व्हिडिओ हा मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो मी एक आयुर्वेदिक चांगलं औषध सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं वजन वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो, वजन वाढवण्यासाठी 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. यामध्ये आहारावरती तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे, त्याचबरोबर तुम्ही व्यायामही केला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही चांगली झोप घेतली पाहिजे. दररोज तुम्हाला व्यायाम हा करायलाच हवा. दररोज तुम्हाला कमीत कमी 30 ते 40 मिनटं हे शरीरासाठी दिलं पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा व्यायाम करा, जिम करा, योगा करा किंवा रनिंग, वॉकिंग काहीही करा, जे तुम्हाला सूट होतं ते तुम्ही नक्की करा. वेगवेगळे प्रकारचे व्यायाम केल्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताभिसरण वाढतं आणि आपण जे काही खातो ते आपल्या रक्तामार्फत आपल्या पेशींपर्यंत पोचतं आणि आपलं शरीर वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. त्यामुळे व्यायाम करणं हे खूप गरजेचं आहे. हे झालं मित्रांनो व्यायामाबद्दल. आता मित्रांनो झोपेबद्दल आपण जाणून घेऊयात. शरीराला मित्रांनो जर चांगली झोप असेल तर खाल्लेलं अन्न हे चांगलं पचतं आणि वजन वाढण्यासाठी नक्कीच मदत होते. म्हणून दररोजची झोप ही 7 ते 8 तास ही आपल्या शरीराला मिळालीच पाहिजे. याचा फायदा मित्रांनो आपल्याला वजन वाढीसाठी नक्की होतो. त्यामुळे दररोज तुम्ही जर कमी झोपत असाल तर उद्यापासूनच जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही 7 ते 8 तास चांगली झोप घ्यायला सुरुवात करा. यामुळे तुमचं वजन जे आहे हे नक्कीच वाढेल. जर शरीराला तुमच्या झोप जर नसेल, तुम्ही जर 3-4 तास 5 तासच झोपत असाल, रात्री तुमचं जागरण जर जास्त होत असेल तर तुम्ही जे खाल्लेलं अन्न आहे, जे खाल्लेले पदार्थ आहेत हे तुम्हाला पचणार. शरीराला चांगली झोप नसल्यामुळे गरज नसलेले आजार तुमच्या शरीराला होतील. यामुळे मित्रांनो चांगली झोप घेणं खूप गरजेचं आहे. 7 ते 8 तास ही दररोजची झोप आपल्या शरीराला मिळलीच पाहिजे.
आता मित्रांनो, आपण बघूयात आहार कसा असला पाहिजे, कोणता आहार घेतल्यामुळे आपलं वजन वाढेल, आहारामध्ये आपण काय काय घेतलं पाहिजे, काय काय खाल्लं पाहिजे. मित्रांनो, वजन वाढण्यासाठी तुम्ही जो दररोजचा आहार घेता तो तर आपल्याला ठेवायचाच आहे. समजा तुम्ही दररोजच्या आहारामध्ये 2 चपाती खात असाल, भात खात असाल, कोणतीही भाजी खात असाल, तर तुमचा जो दररोजचा आहार आहे त्यामध्ये तुम्हाला थोडंसं वाढवायचं आहे. समजा तुम्ही 2 खात असाल चपाती, तर तिथं तुम्हाला 3 खायचे आहेत, 4 चपाती खायचे आहेत. जितकं शक्य होतं आहे तितकं जास्त जेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. भात असेल, चपाती असेल, हे वजन वाढण्यासाठी अनुकूल पदार्थ आहेत. त्यामुळे भात, चपाती हे आपल्याला जास्त खायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तेलकट पदार्थ जे आहेत, तेलकट पदार्थ आपल्याला खायचे आहेत. आता तुम्हाला वाटेल की तेलकट हे शरीराला घातक आहे, परंतु मित्रांनो, जर तुमच्या शरीराला दररोजचा व्यायाम चांगला असेल तर तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे काहीही तुम्हाला अडचण येणार नाही. तेलकट पदार्थामुळे वजन हे झपाट्यानं वाढतं. दररोजच्या आहारामध्ये तुम्हाला जर खरंच वजन वाढवायचं असेल तर मित्रांनो, दुधाचे जे पदार्थ आहेत ते तुम्हाला दररोज खाल्ले पाहिजेत. यामध्ये पनीर आहे, त्याचबरोबर दही आहे, त्याचबरोबर तूप आहे. हे असे पदार्थ तुम्हाला दररोजच्या आहारामध्ये जास्तीत जास्त खायचे आहेत. दुधाच्या पदार्थामध्ये गुड फॅट असतं, जे शरीराचं वजन हे नक्कीच वाढवण्यासाठी मदत करतं. म्हणून मित्रांनो, तुमच्या दररोजच्या जेवणामध्ये तुम्हाला तूप भात किंवा दही भात हे खाल्ल्यामुळे वजन वाढण्यासाठी नक्की मदत होते. म्हणून मित्रांनो, दररोजच्या आहारामध्ये जेवढ्या जास्त पदार्थांमध्ये फॅट असतं ते पदार्थ खाण्यासाठी तुम्ही चालू करा. त्याचबरोबर मित्रांनो, बेकरीचे प्रोडक्ट जे आहेत, ज्यामध्ये गोड असतं, मैदा असतो, असे पदार्थ आठवड्यातनं 2 ते 3 वेळा खायला चालू करा. हे तुम्ही आवडीनं नक्की खाणार आणि यामुळे तुमचं वजन देखील नक्कीच वाढणार. बाजारात तुम्ही आयुर्वेदिक दुकानामध्ये गेलात की तिथं अश्वगंधा, शतावरी, विदारीकंद आणि दालचिनी या सर्वांचे चूर्ण मिळतात. मित्रांनो, हे चूर्ण तुम्हाला घ्यायचे आहेत. ते सगळं चूर्ण मिक्स करून एका बाटलीमध्ये ते ठेवायचं आहे. दररोज सकाळी मित्रांनो, नाश्ता झाल्यानंतर 1 कप कोमट दुधामध्ये हे 1 चमचा चूर्ण टाकायचं आहे, त्यामध्ये साखर टाकायचं आहे आणि 1 चमचा देसी मध टाकायचा आहे किंवा देशी तूप टाकायचं आहे. हे सगळं मिक्स करून मित्रांनो, सकाळी नाश्त्याच्या नंतर आणि संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर हे तुम्ही दररोज प्यायचं आहे. यामुळे मित्रांनो, वजन खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी मदत होते. मित्रांनो, हा घरगुती उपाय तुम्ही जर खरंच मनापासून केलात तर तुमचं एक महिन्यामध्ये कमीत कमी 5 किलोपर्यंत वजन हे नक्कीच वाढू शकतं. शरीराला चांगला व्यायाम असेल, चांगली झोप असेल आणि चांगले सांगितलेले पदार्थ तुम्ही जर खाल्लात तर तुमचं वजन हे नक्कीच वाढणार आहेत. यामध्ये कुठेही तुम्ही खंड न करता दररोजचा दररोज ह्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, जेणेकरून तुमचं जे वजन आहे वाढण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. म्हणून मित्रांनो, ह्या गोष्टी घरगुती उपायाच्या आहेत ज्या तुमच्या वजन वाढण्यासाठी खूप उपयुक्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा.